कोल्हारच्या ग्रामस्थांची मराठी शाळेच्या मुलांनी जिंकली मने. शाळेच्या इतिहासात प्रथमच उत्साहात साजरे झाले स्नेहसंमेलन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हार भगवतीपूर या शाळेत नुकतेच जल्लोष चिमुकल्यांचा अर्थात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमासाठी कोल्हार येथील सामाजिक कार्यकर्ते संभाजीराव पाटील देवकर, बालरोगतज्ञ डॉक्टर सुनील खर्डे, कोल्हारच्या सरपंच निवेदिता बोरुडे, भगवतीपूरचे सरपंच दत्तात्रय राजभोज, भगवतीपूरचे उपसरपंच प्रकाश पाटील खर्डे, कोल्हारचे उपसरपंच गोरक्षनाथ खर्डे, शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू कांबळे, केंद्रप्रमुख कानिफनाथ कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य संतोष लोखंडे, पत्रकार संजय कोळसे, अरुण बोरुडे, सुनील बोरुडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शांतीलाल सरगैय्ये, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य अनिल कांबळे, निलेश राऊत, सविता ओहोळ, सोनाली बोरुडे, राजेंद्र वर्पे, कविता खंडागळे, नीलिमा राजभोज, राजेंद्र गायकवाड, विलास सुपेकर, अमित गवळी आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव अनाप यांनी केले. यावेळी त्यांनी शाळेच्या वर्षभरातील कामगिरीचा आढावा सादर केला. शाळेची इमारत सुसज्ज असून शाळा डिजिटल स्कूल झाले आहे. ई लर्निंगची सुविधा उपलब्ध असून विद्यार्थ्यांसाठी शाळेत अनेक विविध उपक्रम राबवले जातात. शाळा पातळीवर विविध परीक्षा व स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्यामुळे शाळेचा पट दिवसेंदिवस वाढत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बोलताना संभाजीराव देवकर यांनी, मी या शाळेचा विद्यार्थी असून शाळेने वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करून मुलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले, त्याबद्दल सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. तसेच भगवतीपूर ग्रामपंचायतच्या वतीने शाळेला CCTV कॅमेरे बसवण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते शाळेतील विविध स्पर्धेत यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात गणेश वंदना, शेतकरी गीत, लावणी, राजा आलं जिंकुनिया, शाळा चांदोबा गुरुजींची, वारकरी दिंडी आदी गीते सादर करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बशीर शेख, संगीता भुसाळ मॅडम, प्रकाश केदारे, संगीता कुळधरण, संगीता पठारे, सुरेखा सुंबे, सीमा देशपांडे, रुपाली नाईक, पुंडलिक महाले आदी शाळेच्या शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाला पालक, ग्रामस्थ व परिसरातील शिक्षकांची उपस्थिती लक्षणीय होती. शिक्षकांनी व पालकांनी बक्षीस देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली नाईक मॅडम यांनी तर आभार संगीता भुसाळ मॅडम यांनी मानले.
कोल्हार भगवतीपूर मोठी शाळा असून या शाळेच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्याध्यापक व शिक्षकांनी वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केल्याबद्दल सर्व पालकांनी, ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी शिक्षकांचे कौतुक केले. कोल्हारचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांनी मंडप, साऊंड सिस्टीम, लाइटिंगची व्यवस्था करून दिल्याने कार्यक्रमास मोठी मदत झाली.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.